श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा एक महत्त्वाचा भारतीय सण आहे जो आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी गुरुजनांप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे आणि अशी परंपरा आहे. या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता आणि असे मानले जाते की यामुळे याला व्यास पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले शिष्य आपल्या गुरूंना एक गुरुदक्षिणा देऊन त्यांचे आशीर्वाद घेतात आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. गुरुपौर्णिमा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याचा आणि आध्यात्मिक ज्ञानाचा मार्गावर चालण्याचा हा दिवस आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि गुरूंचे आपल्या जीवनातील स्थान हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गुरु हा जीवनातील अंधकार दूर करून प्रकाश दाखवणारा असतो. आपल्या आयुष्यात आपल्यावरती गुरूंचा आशीर्वाद असणे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वरसुद्धा वाचवू शकत नाही.
गुरु
गुरुपौर्णिमा हा गुरूंनी दिलेल्या मार्गावर चालण्याचा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रत देखील केले जाते. तसेच काही प्रभावी उपाय व सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय किंवा तुम्ही त्याला सेवा देखील म्हणू शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे किंवा तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. तुमच्या जीवनातील शत्रुत्व संपेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये चहूबाजूनी धन, संपत्ती, पैसा येऊ लागेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे काय होईल, मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे, तर या दिवशी हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. या वर्षीची गुरुपौर्णिमा जी आलेली आहे त्या गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे, म्हणून याला महत्त्व दिले गेलेले आहे. हा त्यामुळे या दिवशी सुवर्ण योग निर्माण झालेला आहे आणि या योगावरती आपण जे काही उपाय किंवा सेवा करत असतो त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करायला विशेष महत्त्व दिले जाते. आपल्या हिंदू धर्मात तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि तिची पूजा केली जाते. तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि ती भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आणि पौर्णिमा तिथी ही देखील माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि म्हणून हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेला करायचा आहे. या दिवशी आपल्याला जर हा उपाय आपण केला तर तुमच्या घरात संपत्ती, समृद्धी, ऐश्वर कायम टिकून राहील. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तुळशीला वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि म्हणून जर पौर्णिमेला तुळशी संबंधी काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाची आर्थिक अडचण असेल, कष्ट मेहनत करून देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या घरातून निघून जात असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नाही किंवा तुमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती होत नाही, तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत आहे, शत्रू हा तुमच्या जवळचा आहे किंवा गुपित शत्रू आहे, शत्रू तुमच्यावर गुपित वार करतात, तर हा शत्रू दोष, शत्रू त्रास नष्ट होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या कुटुंबावरती सतत अडचणी, संकट येत असतील तर या उपायाने दूर होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर शुद्ध आणि पवित्र होत असते. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या गुरूंची म्हणजे श्री स्वामींची मूर्ती असेल तर त्यावर आवर्जून अभिषेक करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. यानंतर स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. त्यामध्ये स्वामींना अत्यंत प्रिय आहे ते म्हणजे स्वामींची सेवा. तुम्ही कोणतीही स्वामींची सेवा करू शकता, जसं की स्वामींचं नामस्मरण आहे, तारक मंत्राचं पठण आहे किंवा स्वामी चरित्र सा सारामृताचं एक पारायण करू शकता किंवा गुरुचरित्रातील चौदावा किंवा अकरावा अध्याय वाचू शकता. या प्रभावी सेवा आहेत काही ज्या गुरुपौर्णिमेला केल्या जातात. संकल्पयुक्त सेवा देखील तुम्ही या करू शकता. यानंतर तुम्ही हा सकाळचा सेवेमध्ये उपाय केला. सकाळच्या वेळेमध्ये जर तुम्हाला हे नाही शक्य झालं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची. शुद्ध गाईचं तूप घालण्याचा प्रयत्न करा. तूप जर नसेल तर गाईचं, मग तुम्ही म्हैशीचं तूप घाला आणि त्यामध्ये चिमूटभर हळद घाला. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे दूध घ्या. त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी साखर आणि हळद टाकायची आहे. यानंतर हळद, कुंकू, अक्षदा या सर्व वस्तू घेऊन तुळशीजवळ जायचं. तुळशीजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर माता लक्ष्मीला म्हणजेच तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं, फुलं अर्पण करायची आणि हे कच्चं दूध जे आहे ते तुम्हाला तुळशीच्या मुरा मुळांना अर्पण करायचं. यानंतर तुम्हाला एक कवडी घ्यायची. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. जर आपल्या घरामध्ये कवड्या असतील तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते आणि जर गुरुपौर्णिमेला आपण माता लक्ष्मीला कवडी अर्पण केली तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. आता ही कवडी जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही घेऊ शकता घरात, नाहीतर मग पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला पाच ते दहा रुपयाला ही कवडी मिळून जाईल. त्यानंतर बघा, पिवळ्या रंगाची कवडी असेल तर घ्या, नसेल पांढऱ्या रंगाची असेल तर तिला थोडीशी हळद लावायची आणि ती कवडी तुम्हाला पिवळी बनवायची. त्यानंतर ही कवडी तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन तुळशीसमोर बसायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. एक वेळा सुक श्रीसुक्तमचं पठण करायचं आणि ही कवडी आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायची आहे. ही कवडी तुम्ही दाबल्यानंतर तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायचा. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय तुळशी संबंधित करायचा आहे आणि त्यामुळे अगदी श्रद्धेने आणि भक्तीने हा उपाय तुम्ही करा. बघा, तुम्हाला नक्की याचे शीघ्र फळ प्राप्त होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कवडी आणि गाईचं कच्चं दूध अर्पण केल्यामुळे अत्यंत शुभ मानलं जातं आणि हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्याने आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत त्या संपून जातात आणि आपल्या कुटुंब कुटुंबातील वादविवाद नष्ट होतात आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदू लागते. त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती देखील होत असते. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचं इथेच एंड करते. उद्या पुन्हा अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.